गोष्ट: कोळी ढोरची खरी कहाणी, घटनात्मक व कायदेशीर सत्य. डोंगरांच्या कुशीत वसलेलं लहानसं खेडं. संध्याकाळची वेळ. चौकात मोठ्या चुली पेटल्या आहेत. धुराचे लोट वाऱ्यावर तरंगत आहेत. मातीची घरे, डोंगरांची पार्श्वभूमी आणि चौकात जमलेले शेतकरी, स्त्रिया, वयोवृद्ध, तरुण. त्यांच्या चेहऱ्यावर चिंता आणि गोंधळ दिसतो. प्रश्न एकच, आपण कोळी कॉमा ढोर खरंच अनुसूचित जमाती आहोत का? तेवढ्यात घोडागाडीतून आलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गावात पोहोचतात. त्यांच्या डोळ्यांत ज्ञानाचं तेज आणि चालण्यात निर्धार. गावभर उत्साह आणि आशेची लाट पसरते.
रामू कुतूहलाने, बाबासाहेब, अधिसूचनेत कोळी कॉमा ढोर असं नाव आलंय म्हणे. म्हणजे आपण सारेच अनुसूचित जमाती झालो का? मग आपल्या मुलांना शाळेत प्रवेश, नोकऱ्यांमध्ये आरक्षण आणि निवडणुकांमध्ये जागा आपोआप मिळतील का? शामू काळजीपूर्वक, हो, आमच्या गावात काही लोक सांगतात की आपण सारेच कोळी असल्यामुळे हक्क आपोआप मिळतील. पण काही विद्वान लोक म्हणतात हा छपाईचा दोष आहे. खरं काय आहे तेच समजत नाही. काही जण ओबीसी म्हणतात, काही जण एसबीसी आणि आता काही जण एस टी. आम्हाला भविष्यच अंधारात दिसतंय. गावकरी एकमेकांकडे पाहतात. काहींच्या चेहऱ्यावर आशा, काहींच्या चेहऱ्यावर भीती. मुलं आणि तरुणही कान टवकारून ऐकत आहेत.
डॉक्टर आंबेडकर गंभीर स्वरात, माझ्या बांधवांनो, सत्य जाणण्यासाठी इतिहास मागे जाऊन पाहावं लागतं. एकोणतीस मे एकोणीसशे तेहतीस रोजी मुंबई प्रांतासाठी मागासवर्गीयांची सूची तयार झाली. त्या सूचीत कोळी ढोर हा गट स्पष्टपणे नमूद होता. ही सूची स्टार्ट कमिशनच्या शिफारशीवर तयार झाली. त्या प्रक्रियेत मी स्वतः सहभागी होतो. आम्ही मानववंशशास्त्रज्ञ आरी एन्थोवन यांच्या Tribes and Castes of Bombay या ग्रंथाचा आधार घेतला. एन्थोवन यांनी सांगितलं की कोळी हा मोठा सर्वसाधारण शब्द आहे, पण त्याखालील काही विशिष्ट गट वेगळे आहेत: कोळी ढोर, टोकरे कोळी, कोळी महादेव, डोंगर कोळी, कोळी मल्हार. याचा अर्थ कोळी हा छत्रीसदृश्य शब्द आहे, पण अनुसूचित जमाती म्हणून मान्यता फक्त या उपगटांना आहे.
रामू कुतूहलाने, म्हणजे बाबा, कोळी हा मोठा शब्द आहे, पण अनुसूचित जमातींमध्ये फक्त उपगटच मान्य आहेत? डॉक्टर आंबेडकर, हो, अगदी बरोबर. म्हणूनच आम्ही संविधान लिहिताना अनुच्छेद तीनशे बेचाळीस घातला. अनुच्छेद तीनशे बेचाळीस एक, राष्ट्रपती अधिसूचना काढतील आणि राज्यपालांच्या सल्ल्यानंतर जमातींची यादी ठरवतील. अनुच्छेद तीनशे बेचाळीस दोन, एकदा अधिसूचना झाली की ती बदलण्याचा अधिकार फक्त संसदेकडे आहे. अधिकाऱ्यांना, समित्यांना किंवा न्यायालयालाही बदलण्याचा अधिकार नाही. म्हणजेच कोळी हा शब्द स्वतंत्रपणे अनुसूचित जमात होऊ शकत नाही. फक्त कोळी ढोर, टोकरे कोळी, कोळी महादेव, डोंगर कोळी, कोळी मल्हार हेच उपगट अनुसूचित जमाती म्हणून मानले जातील.
शामू गंभीरतेने, पण बाबा, काही लोक म्हणतात एकोणीसशे शहात्तरमध्ये कोळी कॉमा ढोर असा शब्द आला होता. डॉक्टर आंबेडकर, हो, एकोणीसशे शहात्तरमध्ये संसदेनं स्केड्यूल कास्ट्स आणि Scheduled Tribes Orders Amendment Act एकोणीसशे शहात्तर पास केला. या कायद्यात महाराष्ट्रासाठी अनुक्रमांक अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीसवर हे गट स्पष्टपणे नमूद केले गेले. एक, कोळी ढोर, टोकरे कोळी, कोलचा, कोलघा. दोन, कोळी महादेव, डोंगर कोळी. तीन, कोळी मल्हार. पण छपाईच्या प्रक्रियेत एक कॉमा म्हणजे चुकीनं लागला आणि कोळी कॉमा ढोर असा शब्द दिसला. या छोट्याशा चुकामुळे काहींनी अफवा पसरवल्या आणि लोकांना चुकीची माहिती दिली की सगळे कोळी स्टर झाले.
शामू हसत, म्हणजे कोळी कॉमा ढोर हा कधीच संसदेनं पास केलेला गट नाही, तो फक्त छपाईचा दोष आहे. डॉक्टर आंबेडकर, अगदी बरोबर. Presidential order should be read as it is. वाचायचं असेल तर कोळी ढोर असंच वाचलं जाईल. कोळी कॉमा ढोर वाचण्याचाच प्रश्न नाही. गावकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा संभ्रम दूर होतो. चौकात निर्धाराची हवा पसरते. लोकांना त्यांच्या हक्काचं खरं स्वरूप उमजतं.
संभ्रमाचा प्रश्न. काही बांधव म्हणतात, जेव्हा कोळी ढोर असं छापलं गेलं तेव्हा त्याचा अर्थ दोन जाती, एक कोळी आणि दुसरी ढोर असा होतो. जर ही चूक असेल तरी ती दुरुस्ती संसदेतून करावी लागते. त्यामुळे आपण सारेच कोळी एस टी ठरतो. हा त्यांचा गैरसमज होता. बाबासाहेबांचे मार्गदर्शन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शांतपणे संविधान हातात धरून म्हणाले, माझ्या बांधवांनो, सत्य वेगळं आहे. उन्नीसशे शहात्तरच्या दुरुस्ती कायद्यात, म्हणजेच शेड्युल्ड कास्ट्स आणि Scheduled Tribes Orders Amendment Act nineteen seventy सिक्समध्ये महाराष्ट्रासाठी स्पष्ट गट नमूद केले गेले. एक, कोळी ढोर, टोकरे कोळी, कोलचा आणि कोलघा. दोन, कोळी महादेव, डोंगर कोळी. तीन, कोळी मल्हार. छापाईच्या प्रक्रियेत चुकून एक कॉमा म्हणजेच एक अ, स्वल्पविराम लागली आणि कोळी कॉमा ढोर असं दिसलं. यामुळे काही लोकांना गैरसमज झाला की दोन स्वतंत्र जाती आहेत. पण केंद्र सरकारनं एकोणीसशे सत्याहत्तरच्या कॉरिगेंडम काढून स्पष्ट केलं की तो छापायचा दोष होता. सर्वोच्च न्यायालयाने स्टेट ऑफ महाराष्ट्र वर्सेस मिलिंद दोन हजार एक या प्रकरणात ठामपणे सांगितलं की the presidential order issued under Article three hundred forty two is final. Neither committee nor authority nor even the court has power to change it. It has to be read as it is. म्हणून कोळी कॉमा ढोर हा कधीच संसदेनं पास केलेला गट नाही. खरी यादी हीच आहे, म्हणजे कोळी ढोर, टोकरे कोळी, कोळी महादेव, डोंगर कोळी, कोळी मल्हार. हेच गट अनुसूचित जमाती म्हणून मान्य आहेत. गावकऱ्यांची जाणीव.
गावकरी शांतपणे ऐकतात. त्यांच्या चेहऱ्यावरचे संभ्रमाचे ढग दूर होतात. आता स्पष्टता आणि निर्धार दिसतो. ते एकमुखाने म्हणतात, आता आम्ही अफवांना बळी पडणार नाही. आपल्या हक्कासाठी फक्त संविधानाच्या मार्गानेच लढू. खरी ताकद आपल्या इतिहासात, आपल्या कायद्यात आणि आपल्या घटनात्मक ओळखीत आहे. गोष्टीचा बोध. एक. कोळी कॉमा Dhor हा फक्त छपाईतील दोष आहे. दोन. अनुसूचित जमातींमध्ये फक्त हेच गट आहेत: कोळी Dhor, टोकरे कोळी, कोळी महादेव, डोंगर कोळी, कोळी मल्हार. तीन. कॉमामुळे दोन जाती निर्माण झाल्या हा समज पूर्णपणे चुकीचा आहे. चार. ही कहाणी कोणाला कमी लेखण्यासाठी नाही, तर योग्य दिशेने लढण्यासाठी मार्गदर्शक आहे. पाच. ज्या बांधवांनी कोळी कॉमा Dhor या विषयावर न्यायालयीन लढाई सुरू केली आहे, त्यांनी यामधून शीख घ्यावी आणि संभाव्य चुका सुधाराव्यात, हीच खरी अपेक्षा आहे. याबाबत काही संशय असल्यास आम्ही अवश्य मदत करण्यास तयार आहोत. Advocate Ganesh Sonawane.